नमस्कार मित्रांनो, सकाळी उठलो आणि तन्वीला जरा वेळ घेतलं, पण तन्वी रडत होती. माझ्याकडून काही थांबेना. शेवटी मी संध्याला बोललो. संध्या तिचा खाऊ तयार करत होती आणि येस, I was waiting की संध्या तिला कधी घेते. आणि येस, you can see, जसं संध्या आली, तिला खाऊ दिला, ती शांत झाली. ऑलमोस्ट तिला एक ब्रह्मानंदामध्ये गेली मुलगी ती. She she becomes very desperate in the morning when she is hungry. Yes, but ती फक्त संध्याच्या हातचं खातं, त्यामुळे Sandhya is like a bottleneck when she is hungry. Sandhya जेव्हा डायलिसिसला जाते, ती दिवसभर खात नाही unless she comes back in the evening and then only she eats. That's how you know tough. मग थोडा वेळ होता तर मी थोडंसं म्हटलं थोडं लाईट एक्सरसाइज करू. I think माझं तसं मत आहे बघा मित्रांनो, एक्सरसाइज करणं गरजेचं आहे. काय लागा, हलक्या फुलके एक्सरसाइज करा. If you are very dedicated, fit, then go for gym. If not, at least basic exercise करणं गरजेचे आहे, जसं आपण शाळेत करत होतो तसं. येस, एक्सरसाइज थोडीशी झाली. आमच्या काळूवरती मी जरा हात फिरवला, he also like it. आणि नंतर आम्ही गेलो घास तोडायला, कारण तीन चार दिवस आम्ही बाहेर होणार होतो, तर विशालच्या घरात गाई आहेत, घास तोडून ठेवायचा होता. विशालने मला एक नवीन टेक्निक सांगितली की पहिली सुकलेली पानं काढायची आणि एक साथ दोन तीन काड्या तोडायच्या. Here you can see, विशालनी पूर्ण वावरच खाली करून टाकलं ऑलमोस्ट. एवढा घास तोडला आहे फास्ट, ॲटलिस्ट माझ्या आठ ते दहा पट फास्ट इफेक्टिव्ह होता तो बघा. मग अशा बऱ्याच खेपा त्यांनी मारल्या आणि येस, मला जायचं होतं घरी, कारण संध्याकाळी डायलिसिसला जायचं होतं. आणि ही मी वॉक घेतली शेतामधून सकाळ. Yes, it was a pleasant morning. आणि आता नाशिकला जायचं म्हटलं, मामाकडे तर काहीतरी घेऊन गेलं पाहिजे. तर आमच्या शेत घराच्या बाहेरच असं सीताफळाचं झाड आहे, विशालच्या घराच्या बाहेर. तर काही सीताफळं आम्ही तोडली. ह्या लोकांनी आधीच तोडलेली, काकू, ताई, विशाल यांनी. मी म्हटलं यार थोडंसं मला पण काढू द्या, पिक्चरमध्ये कुठेतरी दिसलो पाहिजे मी. काही सीताफळं हाताला होती आणि काही वर पण होती. जी हाताला होती ती मी काढली, तुम्ही बघू शकता मस्त अशी सीताफळ होते. मी असं फॉन्ड नाही सीताफळाचा, पण ठीक आहे. आता पेरूचं पण झाड होतं, पेरू बघितले काही, पण पेरू फारच छोटे होते. विशाल म्हटलं अजून सहा महिने लागतील. म्हटलं ठीक आहे, थांबू त्यासाठी, मग काय करणार आता. आणि अजून एक आपलं अंजीरचं झाड पण होतं इथे, पण अंजीर काय तयार नव्हते. म्हटलं ठीक आहे, बट गुड, झाडं तर आहेत आपल्या बाजूला, है ना. लास्ट ट्राय केली, yes, you see it, it was nearly miss, नाही तर मी हा सीताफळ पकडला असता. पण yes, I give a good try.
चला, मामासाठी काहीतरी आपण घेतलेलं आहे शेतातलं आणि काही भाज्या पण घेतल्या आपण, तांदळीच्या भाज्या वगैरे. आता गावात तर काही मिळत नाही घेऊन जायसारखं, तर म्हटलं शेतातले अंगणातले काही आपण वस्तू त्यांना घेऊन जाऊ. Yes, you see this. दुपारच्या जेवणात होते दुधी आणि चण्याच्या डाळीची भाजी, वालपापडीची भाजी होती आणि ज्वारीची भाकरी आणि कढी. कढी स्पेशल आहे काकूची रेसिपी. ह्याच्यात थोडंसं ती ज्वारीचं पीठ टाकते and lot of spices and mix of masalas, but अप्रतिम अशी कढी होती. It was a wow moment for me. मी कढी जर काकूनी बनवली तर अशी पितो. व्हेरी टेस्टी गाईज, मस्त वाटतं मला. मित्रांनो, टेस्ट गुजराती कढीपेक्षा पण चांगली होती, मस्त महाराष्ट्रीयन कढी. त्यानंतर भाच्याबरोबर मी म्हैसूर पाक शेअर केला, फेवरेट, आदर्शला आवडतो. मी पण एक तुकडा घेतला, म्हटलं जेवल्यानंतर काहीतरी स्वीट पाहिजे. Yes, it was good you know after all the efforts. तन्वीला सांभाळल्यानंतर काहीतरी गोड लागतं. आणि मग संध्या गेलेली डायलिसिसला, म्हटलं तन्वीबरोबर टाईम स्पेंड केला पाहिजे, कारण तन्वी रडली तर ती बिलकुल थांबत नाही आणि तिला जर भूक लागली तर प्रश्नच नाही. त्यामुळे मला तन्वीला एंगेज करून ठेवायचं होतं काही केलं you know. मग त्यासाठी गाणी बोला, तिच्याशी गप्पा मारा, गोष्ट सांगा तिला. So she is entertained, that's how you know. आता जर तिला you know फेफरं आलं आहे, एका ठिकाणी जास्त वेळ बसत नाही ती. दोन तास झाले की तिला जागा बदलायची, मग या घरातून त्या घरात, मग त्या घरातून थोडंसं बाहेर अंगणात बसायचं, असं जागा बदलत राहतो मी. मग तिच्या आबाच्या घरात, आदर्शच्या घराच्या बाहेर थोडा वेळ बसायचं, असं करून मी तिला एंगेज करतो आजकाल, कारण तिची थोडी वाढ होते. तिला she likes to see different you know surrounding, that's the point. But yes, it was a good time spend with her. आजकाल ती थोडंसं ॲडजस्ट करते संध्या नसली तर, फक्त राहण्यापुरती, खाण्याच्या बाबतीत नो, तिला संध्याच हवी. तर असं आहे तन्वी, आपलं क्यूट बाळ, तिच्यात मस्तीच असते ती. येस, आणि मग उद्या आम्ही ट्रॅव्हल करणार आहोत नाशिकला. आम्हाला जायचं आहे नाशिकला. तन्वीसाठी एक स्पेशल जडीबुटीचं औषध असतं जे फक्त काही मुहूर्तावर मिळतं, जसं की नागपंचमी, होळी, दिवाळी, अशी जडीबुटीचं औषध आहे ज्याने की तिची जी फीट आहे, एपिलेप्सी अटॅक्स, ते थांबतील. Let see that. आणि येस, संध्याकाळची वेळ होती, म्हटलं एक चकली खावी, चकली पडलेली घरात. म्हटलं म्हातारपणात माहीत नाही दात राहतील का ना राहील, पण yes, chakli is one of the favourite food for me. म्हटलं चकली खाऊन घेऊ. तन्वीला घेऊन घेऊन म्हटलं थोडंसं फ्रस्ट्रेशन असतंच, त्यामुळे म्हटलं थोडंसं एंटरटेनमेंट पाहिजे स्वतःला पण.